आपल्याला लागलेले असंख्य दोष, भोग, तळतळाट आणि करणी बाधा यापासून जर मुक्ती हवी असेल तर दररोज हे एक काम करायलाच हवं. हे काम केल्यामुळं आपल्याला लागलेल्या सर्व दोषातून आपली मुक्ती होते आणि आपल्याला ईश्वराची प्राप्ती होते. आपल्या घरी असलेले सर्व भोग, दुःख, कष्ट दूर होते आणि आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. आपल्याला सर्व सुखाची प्राप्ती होते. मैत्रिणींनो, आपल्यामध्ये असणारी वाईट ऊर्जा मंदिरातील कळसाद्वारे बाहेर पडते आणि आपल्यामध्ये असणारे वाईट विचार चांगल्या विचारांमध्ये बदलतात आणि आपल्याभोवती दैवी शक्तीचं एक वलयचक्र निर्माण होतं. नियमित मंदिरात जाऊन आपण असे असंख्य फायदे मिळवू शकतो. ते कसे हे या व्हिडिओमध्ये पाहूया. प्रतिदिन देवपूजा केल्यानं आणि मंदिरात जाणं खूपच फायदेशीर ठरतं. हे 35 लाभ दररोज मंदिरात जाण्यानं व्यक्तीच्या जीवनात अनेक आमूलाग्र बदल घडवून आणतात. मंदिरात जाण्याचे एक नव्हे तर अनेक लाभ आहेत. तसंच दररोज पूजा केल्यानं व्यक्तीला हे लाभ मिळतात. अनेकदा असं पाहण्यात आलं आहे की लोक दररोज मंदिरात जाणं पसंत करतात. काही जण आपल्या मनाला शांत करण्यासाठी तर काही देवाची पूजा करण्यासाठी जातात. लक्षात घ्या, मंदिर याचा अर्थ असा होतो मनापासून दूर असलेले स्थान, जिथे आपण आपल्या सर्व आधी व्याधी, दुःख, यातना आणि मनातील वाईट विचार दूर ठेवून शांत भगवंताच्या चरणाकडे आपण लीन होतो, अशी जागा म्हणजे मंदिर होय. अशा वेळी काही वेळ डोळे बंद करून मौन राहणं अत्यंत लाभदायक ठरतं. लोक मंदिरामागे लपलेले विज्ञान आणि अध्यात्म जाणत नाहीत. सकाळी सकाळी मंदिरात जाण्याचे अनेक लाभ असतात. व्यस्त जीवनशैलीमुळे लोक मंदिरात जाऊ शकत नाहीत. अशा वेळी लोकांनी आपल्या घरातच एक छोटंसं मंदिर तयार केलं आहे. बहुतांश लोक देवाला आठवड्याव्यतिरिक्त पूजापाठ देखील करत नाहीत. दररोज छोट्या मंदिरात पूजा करतात. घरात मंदिर असणं अत्यंत शुभ असतं बघा. तर त्याच्यानंतर मैत्रिणींनो, यामुळं काय होतं बघा, आपण सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहतो. मंदिरामुळे केवळ आध्यात्मिकच लाभ नाही तर आरोग्यासाठीही अत्यंत फायदेशीर असे लाभ लोकांना मिळतात. या लाभाबद्दल माहिती नसतं, पण मंदिरात जाण्यामुळं एक नव्हे तर अनेक फायदे होतात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहावा तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट म्हणजे एक, जर आपण दररोज मंदिरात जात असाल तर आपल्या जीवनात येणाऱ्या अशा घटनांपासून वाचू शकता ज्या अचानक घडतात, जसं की अपघात, हत्या, आत्महत्या यासारखे नकारात्मकता तुमच्या आयुष्यातून दूर राहते. नंबर 2, मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात भरपूर सकारात्मकता आणि आध्यात्मिक बळ असतं, ज्यामुळं त्याच्याजवळ नकारात्मक ऊर्जा येत नाही. भूत, प्रेत यासारख्या नकारात्मक ऊर्जा जवळ देखील येत नाहीत. मंदिरात जाणाऱ्या व्यक्ती निर्भय जीवन जगत असतो. नंबर 3, जर आपण दररोज मंदिरात जात असाल तर कोणत्याही प्रकारच्या ग्रह आणि नक्षत्रांचा वाईट प्रभाव आपल्यावर होत नाही. ग्रहबंधापासून आपण मुक्त राहतो. मंगळदोष, शनिदोष किंवा इतर कोणत्याही ग्रहांची बाधा, साडेसाती किंवा राहूची महादशा सुरू असेल तर घाबरण्याची गरज नाही आहे बघा. नंबर 4, मंदिरात जाऊन आपण मंदिराचे नियम पाळावेत. व्रत, उपवास आणि पूजा पाठांवर विश्वास ठेवावा. विचारपूर्वक आहार विहार करता तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा रोग किंवा आजार होणार नाही. नित्यनियमाने हनुमान चालिसाचं पठण मात्र तुम्ही घरामध्ये अवश्य करायचं आहे. नंबर 5, मंदिरात जाऊन मनात विश्वास आणि आत्मबळ निर्माण होतं, ज्यामुळे मनात कोणत्याही प्रकारची दुःख किंवा शोक राहत नाही. व्यक्ती सर्व परिस्थितीत संभाव्य ठरतो. संभाव्य म्हणजे ना तर भावनांच्या आहारी जातो ना कठोर होतो. प्रत्येक परिस्थितीत त्याच्यासाठी सामान्य असते. नंबर 6, मंदिरात गेल्यानं व्यक्ती योग्य अयोग्य याची समज व्यक्तीला होते. तो कोणत्याही प्रकारच्या फालतू भांडणात अडकत नाही. जसं रस्त्यावर पडलेले दगड किंवा खड्डे पाहून आपण गाडी सावधगिरीपणे पुढे नेतो, त्याचप्रमाणे व्यक्ती आपले जीवन समजूतदारपणे खड्ड्यांपासून वाचवत असतो. नंबर 7, मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीचे कोणतेही शत्रू वाईट विद्या वापरून काहीही बिघडू शकत नाहीत. अनेक व्यक्ती आपल्या कृती किंवा वर्तनाने लोकांना नाराज करतात, यामुळं त्यांचे शत्रू वाढतात आणि दुर्बल शत्रू नेहमी समोरून लढत नाहीत तर पाठीमागून असं काही करत असतात जे अंधश्रद्धेच्या श्रेणीत येतं. मंदिरात जाणाऱ्या लोकांना याचा काही फरक पडत नाही. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तींच्या जीवनात कधीच असं संकट येत नाही की तो कर्जात बुडेल. थोडं थोडं कर्ज असेल तर काही हरकत नाही. कर्ज देखील विचारपूर्वक घेतलं जावं आणि जर ते जास्त घेतलं असेल तर त्या परतफेडीचे मार्ग निश्चितच आपल्याला मंदिरातून मिळतात. मनात मंदिरावर विश्वास असेल तर या अडचणीतून व्यक्ती मुक्त होतो. नववा, जर आपण बेरोजगार असाल किंवा आपला व्यवसाय चालत नसेल तर निश्चितचपणे आपण दररोज मंदिरात जावं. आपल्याला लवकरच यश प्राप्त होईल. तथापि जो मंदिरात जाऊन प्रार्थना आणि पूजापाठ करतो त्याच्याजवळ ही समस्या राहत नाही. जसं की जर काही झालं असेल तरी देखील तो मनावर ताण न घेता कर्म करत राहतो आणि यशस्वी होतोच. अनेक लोकांना अनावश्यक भीती किंवा चिंता सतावत असते, ज्यामुळे ते तणावात राहू लागतात. त्यांना तणावात राहण्याची सवय देखील लागते, ज्यामुळं व्यक्ती अनेक प्रकारच्या आजाराने घेरला जाऊ शकतो. पण मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात आणि मेंदूत हे सगळं राहत नाही. 11वा, दररोज मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात आणि मेंदूमध्ये वाद किंवा राग राहत नाही. घरातील इतर सदस्य जर त्याच्याशी भांडण करतात किंवा घरात कलह असतो तरी तो वातावरण आनंददायक करून टाकतो. 12वा, सकाळी चालत मंदिरात गेल्यानं व्यवसायही वाढतो आणि आपल्याला प्राणवायू देखील चांगल्या प्रकारे मिळतो. दररोज सूर्यप्रकाशाचा स्पर्श आपल्याला होतो आणि त्यामुळं आपल्या आरोग्यामध्ये सुद्धा सुधारणा होत जाते बघा. 13वा, मंदिरातील घंटीचा आवाज सुमारे 7 सेकंदापर्यंत गुंजतो, म्हणजे मन आणि मेंदूतील निशा दूर करून शांती प्रदान करतो. असंही म्हणतात की लहान घंटीमुळे आपला पित्तदोष संतुलित होतो. तसंच या ध्वनीमुळे बॅक्टेरियासुद्धा नष्ट होतो. 14वा, मंदिरात अनेक प्रकारची सुगंधी फुले अर्पण केली जातात, ज्याच्या सुगंधाने मन प्रसन्न होऊन निराशापासून मुक्ती मिळते आणि फुलांच्या विविध रंगाने अंतःकरणाला सुद्धा शांती मिळते. मंदिरातील कापूर आणि अगरबत्तीच्या सुगंधाने एकीकडे मन आणि मेंदूतून विचार दूर होतात, तर दुसरीकडे आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. आपल्याला जैविक संसर्गापासून देखील वाचवते. मंदिराच्या सुगंधित वातावरणात राहिल्यामुळे बॅक्टेरिया नष्ट होतात आणि कोणत्याही प्रकारचा विषाणू संसर्ग होत नाही, कारण मंदिरात सतत कापूर व धूर होत असतो. 16वा, जेव्हा आपण मंदिरात आरती किंवा कीर्तनाच्या वेळी टाळ्या वाजवतो तेव्हा ते ॲक्युप्रेशरप्रमाणे कार्य करतं. त्यामुळं आपलं रक्तसंचार व्यवस्थित चालतो आणि शरीरातील स्नायू देखील बळकट होतात. 17वा, आरती किंवा चालिसा जपणं व वाचल्यामुळे आपले वाणीदोष दूर होतो. ओमच्या उच्चाराने आपले चित्त एकाग्र होते. आरतीनंतर शंख वाजवला जातो, जो भक्तांसाठी अत्यंत सुखद आणि आरोग्यवर्धक असतो. शंख वाजवणाऱ्याची फुफ्फुसं ही नेहमी बळकट होतात बघा. 19वा, आरतीनंतर देवी देवतांच्या जयघोषाने आत्मविश्वासासोबतच देशभक्ती देखील जागृत होते. यासोबतच प्रत्येक मंदिरात गोरक्षक आणि गोहत्याबंदीचा संकल्प घेतला जातो. 20वा, आरती घेतल्याने आपल्या हाताच्या तळहातांमधील पेशींना दिव्य उष्णता मिळते आणि आपल्यात आत दडलेले सर्व विषाणू आणि जीवाणू नष्ट होतात. डोळ्यांवर हात ठेवल्यामुळे ती उष्णता डोळ्यांच्या मार्गे सूक्ष्म रक्तवाहिन्यात उघडते आणि त्यातून अधिक रक्तप्रवाह होऊ लागतो, ज्यामुळं आपली दृष्टी तीव्र होते. 21वा, आरतीनंतर नमस्कार व दंडवत प्रणाम केल्याने आपल्या मनात विनम्रता आणि श्रद्धेची भावना जागृत होते. अहंकार आणि गर्वाचा नाश होतो. 22वा, देवाचं दर्शन, पूजा आणि आरतीनंतर आपल्याला तुळशीसह चरणामृत, पंचामृत आणि प्रसाद मिळतो. हे चरणामृत आणि पंचामृत आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असते. आयुर्वेदानुसार हे चरणामृत आपल्या शरीरातील तिन्ही दोषांना संतुलित ठेवते.
तुळस आपण चावायच्या ऐवजी गिळून टाकतो, ज्यामुळं आपले सर्व रोग दूर होतात. मंदिरात देवाची प्रदक्षिणा केल्यानं आपल्याला अनेक फायदे मिळतात. ती पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीशी जुळून आपल्या शरीरातील तणाव दूर करते. त्याचबरोबर मंदिराच्या आणि कलशातून प्रवाहित होणारी ऊर्जा आपल्या शरीरावर परिणाम करून सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. मंदिराची भूमी ही सकारात्मक ऊर्जेचे क्षेत्र मानले जाते. ती ऊर्जा भक्तांमध्ये पायाद्वारे प्रवेश करू शकते, म्हणून आपण मंदिरात अनवाणी वाहणं जातो बघा. मनोकामनांची पुनरावृत्ती. मंदिरात जेव्हा आपण आपली मनोकामना पुन्हा पुन्हा सांगतो तेव्हा आपल्याला मंदिरातील सकारात्मक ऊर्जेचा सहारा मिळतो आणि त्यामुळं निसर्ग सक्रिय होऊन आपली मनोकामना पूर्ण करू लागतो. प्रत्येक मंदिरात पिंपळ, वड, नीम इत्यादी वृक्ष असतात. त्या वृक्षांवर आपण पाणी अर्पण करतो आणि त्यांना किंवा आपण नमस्कार करतो बघा. त्या वृक्षांमध्ये भरपूर ऑक्सिजन सोबतच दिव्यता असते, जी आपल्या मन आणि मेंदूला निरोगी ठेवते. त्यामुळं आपल्या मनाला शांती निर्माण होते. मंदिरात दिलेल्या दानाचं अनेक लाभ असतात. दान केल्यानं आपल्यातला कंजूसपणा राहत नाही आणि आपण गोष्टींप्रती जे असतं तेही आपण बाळगत नाही, आस बाळगत नाही बघा. त्याप्रमाणे आपण सामाजिक कर्तव्यशी पार पाडले जातो. मंदिरात गेल्यानं आपल्या सामाजिक प्रतिष्ठेत वाढ होते आणि ओळखही वाढतात आपल्या. मंदिरात गेल्यानं आपल्याला पंचांग आणि ज्या काही सण आहेत त्या सणांविषयी माहिती देखील मिळते. तसंच मंदिरात गेल्यानं धार्मिक ज्ञान देखील वाढतं, कारण तिथे प्रवचन, उपनिषद इत्यादींबद्दलची माहिती मिळत राहते. मंदिरात व्यक्ती हात जोडून उभा राहतो आणि हात जोडल्यानं तिथे आपल्या फुफ्फुसांना आणि हृदयाला फायदा होतो. तिथेच यामुळं प्रतिकारशक्तीचाही विकास होतो. असं म्हणतात की तळव्यामध्ये आणि बोटांमध्ये असलेल्या या बिंदूवर दाब पडतो, जे शरीरातील अनेक इतर अवयवांशी जोडलेले असतात. त्यामुळं त्या अवयवांमध्ये ऊर्जेचा संचार जास्त होतो. दररोज मंदिरात जाऊन व्यक्ती आपल्या कपाळावर किंवा दोन्ही भुवयांच्या मध्ये चंदन किंवा केशराचा टिळा लावतो. हा टिळा लावल्याने जिथे शांततेचा अनुभव होतो तिथेच एकाग्रतेत ही वाढ होते. प्रत्यक्ष जिथे टिळा लावला जातो त्याच्या अगदी मागे आत्म्याचे निवासस्थान असते. आज्ञाचक्र आणि सहस्रचक्र यांच्यामध्ये असलेल्या बिंदूवर आत्मा वास करतो.
जो निळ्या रंगाचा असतो. आत्मा म्हणजे आपण आणि स्वतः चंदन लावण्याची आध्यात्मिक लाभ देखील आपल्याला अतिशय जास्त मिळत असतात बघा. प्रार्थना करणारी व्यक्ती मंदिराच्या ईश्वर माध्यमांशी जोडून आपली गोष्ट ईश्वर व दैवी शक्तीपर्यंत पोचवू शकतो. देवता ऐकणारे आणि पाहणारे असतात. दररोज केली जाणारी प्रार्थना देवतांवर प्रभाव टाकू लागते. मानसी आणि वार्षिक प्रार्थनेचा आवाज आकाशात जातो. प्राथमिक सोबतच जर तुमचं मत जर खरं असेल किंवा आणि निष्पाप असेल तर लवकरच ऐकवणं होतं प्रार्थनेचं आणि आपली इच्छा पूर्ण केली जाते. दुसरा पैलू म्हणजे प्रार्थना केल्यानं मनात विश्वास आणि सकारात्मक भावना जागृत होतात, ज्या जीवनाच्या विकासासाठी आणि यशासाठी अत्यंत आवश्यक असतात. त्याच्यानंतर मैत्रिणींनो, शेवटचा जो महत्त्व आहे ते म्हणजे पूजा ही एक रासायनिक प्रक्रिया आहे. त्यामुळं मंदिराच्या आतला वातावरणाची pH वायुद्रव्य मोजण्याची एक एक कमी होते आणि ज्यामुळे व्यक्तीच्या pH लेवलवर परिणाम होतो की एक रासायनिक प्रक्रिया आहे जी शरीरातील रसायनशास्त्र बदलते. ही प्रक्रिया रोग बरे करण्यात सहाय्यक ठरते. औषधांद्वारे देखील हाच परिणाम करून आणला जातो जो मंदिरात गेल्याने होतो. तर मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी शरीर आणि इंद्रियांना पाण्याने स्वच्छ करून आचमन करणं आवश्यक असतं. या शुद्धीकरणाच्या प्रक्रियेलाच आचमन असं म्हणतात. आचमन करण्यापूर्वी बोटे एकत्र करून एकाग्र चित्ताने म्हणजेच एकत्र करून पवित्र जलाने शब्द न करता 3 वेळा आचमन केल्याने महान फळ मिळतं. आचमन नेहमी 3 वेळा करावं. आचमनामुळं मन आणि शरीर शुद्ध होतं. मंदिरावर शिखर असतं बघा, प्रत्येक मंदिरावर शिखर असतं. शिखराच्या आतल्या पृष्ठभागावर आपटून ऊर्जा तरंग आणि ध्वनी तरंग व्यक्तीवर पडतात आणि या परावर्तित किरण तरंग मानव शरीराच्या कंपन फ्रिक्वेन्सी टिकून ठेवण्यात सहाय्यक ठरतात. व्यक्तीचे शरीर अशा प्रकारे हळूहळू मंदिराच्या आतल्या वातावरणाशी सुसंगत होत जातं. अशा प्रकारे मनुष्य अपरिमित सुखाचा अनुभव घेतो आणि जुनी मंदिरं ही सर्व पृथ्वीवरील सकारात्मक ऊर्जेचं केंद्र आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.